किती आणायचे?
फक्त पंचवीस हजार रुपये आपल्या सबस्क्राईबसाठी, फक्त स पंचवीस हजार रुपये.
भाऊ भाऊ जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
भाऊ, आज काय नवीन आहे आपल्या व्ह्युअर्ससाठी?
आपल्या व्ह्युअरसाठी ही गाडी आणलेली आहे आपण डिझायर व्ही डी I.
काय सांगता भाऊ?
ही गाडी दोन हजार सोळाची गाडी आहे. चार एका चार बटन टायर आहे गाडीचे आणि गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. अरे आपल्या व्ह्युअरसाठी, फक्त फटफटी बाबाच्या व्ह्युअरसाठी ही गाडी.
भाऊ, एक वेळ गाडीचा गोल फिरून राऊंड दाखवा, काय काय खास गाडीमध्ये आहे.
हां, हे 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 पहा, हिचे सामने समोरचे दोन टायर आपण आता नवीन टाकलेले आहे. हां, हिचे दोन मागचे टायर जे सत्तर ऐंशी पैसे टायर आहे गाडीचे. अरे फुल गुड कंडिशनमध्ये गाडी आहे, व्हाईट कलरमध्ये गाडी राहणार आहे, प्रायव्हेट गाडी आहे. आता ही आतून ही गाडी पाहून घ्या तुम्ही,
ओके, काय सांगता इंटेरियर बद्दल?
एकदम फ्रेश इंटेरियर, एकदम तिथं सीट कवर हे ते सगळं नवीन आहे गाडीचे. हे मागून नाही, सिस्टम आहे त्याच्यात.
सिस्टम वगैरे आहे का?
हे पहा, हे मागून पहा, डिग्गीवाली गाडी आहे, टुरिस्ट गाडी आहे,
कंडिशन कशी भाऊ गाडी?
गुड कंडिशनमध्ये गाडी भेटणार तुम्हाला. मी म्हणतो ना, फटफटी बाबाच्या व्ह्युअरसाठी ही गाडी आपण आणलेली. आपण गाडी कारचा करीत नाही, पण आपल्या व्ह्युअरसाठी खास गाडी आणलेली आहे फिरायला. अरे कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये गाडी आणलेली आहे, एकदम कमीत कमी.
कमीत कमी डाऊन
आणि तुम्ही ही गाडीचं रेट पाहता तर पूर्ण पूर्ण महाराष्ट्रात ही गाडीचं रेट भेटणार नाही तुम्हाला.
म्हणजे मार्केटपेक्षा सगळ्यात कमी रेटमध्ये.
एकदम एकदम तोडून रेट देणार आहे आपण. फक्त ही गाडी येणार फक्त तुम्हाला चार लाख अकरा हजार रुपयाला, फक्त आपल्या व्ह्युअरसाठी. हां, अकरा हजार रुपये, दोन हजार सोळाची गाडी, owner first second owner गाडीचं.
चार लाख दोन हजार. Owner किती चाललेली आहे?
ही गाडी पहा चाललेली आहे, समजा दोन लाख किलोमीटर गाडी चाललेली आहे, दोन लाख किलोमीटर गाडी चाललेली आहे.
दोन लाख किलोमीटर. भाऊ, या गाडीवर लोन होतं का?
ही गाडी आपण लोन होत नाही, करून देऊ लोन.
तर मिनिमम किती डाऊन पेमेंट द्यायचं?
अरे ही गाडी फक्त पंचवीस हजार तुम्हाला गा गाडी देऊन टाक, फक्त पंच फक्त पंचवीस हजार रुपयात.
पंचवीस हजार. पंचवीस हजार जर आपल्या फटफटी बाबाच्या व्ह्युअर्स, फॉलोअर्स, सबस्क्रायबरनं दिले तर गाडी होऊन जाईल त्यांना.
हां, शंभर टक्के फक्त आपल्या व्ह्युअरसाठीच येणार गाडी.
तर किती दिवसात लोन करून देणार?
हे तुम्हाला लई झालं आठ दिवसात तुम्हाला लोन वगैरे करून गाडी हँडओव्हर करून देऊ आपण. आठच फक्त आठ दिवस, फक्त आठ दिवसात.
आठ दिवस. तर भाऊ, एक वेळ इंजन वगैरे दाखवा गाडीचं स्टार्ट करून,
हे पहा इंजन वगैरे पहा गाडीचं स्टार्ट करू.
कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की बाबा गाडी खराब वगैरे नसेल तर जरा इंजन वगैरे.
गाडीचं गाडीचं फुल सस्पेन्शनचं काम केलेलं आहे. टोटल गाडीचं क त्याने चक्कर मारायची, एकदम गाडी कडक गाडी पहा. आता हे पहा गाडी, हे पहा गाडी.
बॅटरी वगैरे कशी?
एकदम बॅटरी नवीन गाडी येणार आहे. गाडीचं ऑइल चेंज, सस्पेन्शन, हा सगळं टोटल गाडीचं काम केलेलं आहे. फ्रेश गाडी, खूप कडक गाडी एकदम.
पूर्ण गाडी कडक कंडिशनमध्ये. तर भाऊ, परत एक वेळ ऑफर सांगा आणि डाऊन पेमेंट सांगा.
ही गाडी आपल्या व्ह्युअरसाठी आहे, फक्त पंचवीस हजार डाऊन पेमेंट गाडी भेटणार आहे.
पंचवीस हजार.
फक्त पंचवीस हजार रुपयात गाडी. दोन हजार सोळाची गाडी आहे, चार लाख अकरा हजार रुपये ऑफर आहे.
तर भाऊ, आपल्या व्ह्युअर्सला व्ह्युअर्सला जर ही गाडी खरेदी करायची, व्ह्युअर्स, फॉलोअर, सबस्क्रायबर, त्यांनी कसा संपर्क करायचा तुमच्यासोबत?
त्याचे त्याच्यात कमी जास्त होऊन जाईल. इथं यायचं कामगार चौकात, लाईफ लाईन मोटर्सवर या, गाडी घेऊन जा.
ओके, गाडी नंबर काय भाऊ?
गाडी नंबर हे पहा, एम एच झिरो चार G O double nine zero seven.
किती आणायचे?
फक्त पंचवीस हजार रुपये आपल्या सबस्क्राईबसाठी, फक्त स पंचवीस हजार रुपये.
भाऊ, जय महाराष्ट्र, thank you.
Okay, धन्यवाद.